गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? नवीन दिवस, नवीन सकाळ आणि आजचा नवीन डबा. बाजारात गरमीमुळे भाज्या काहीच मिळत नाही आहेत, त्यामुळे रात्री मी काबुली चणे भिजत घातले होते. तर आज आपण करूया छोले म्हणजे काबुली चणे. रात्रभर भिजवलेले हे छोले आहेत, त्यांना मस्त शिजवून घेऊया. शिजताना मी कुकरमध्ये ही एक पोटली केली आहे, त्या पोटली पोटलीमध्ये सगळे अख्खे खडे गरम मसाले आणि थोडीशी चहा पावडर घातली आहे. हे मी फ्लेवर येण्यासाठी करते आहे, बघा मी कसं करते. पोटली आपल्याला ह्या छोल्यामध्ये घालून घ्यायची आहे. रात्रीच मी टोमॅटो, कांदा, आलं, लसूण हे भाजून फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, का तर माझा सकाळचा वेळ वाया जाऊ नये म्हणून. हे भाजलेलं वाटप मी सकाळी वाटून घेतलं आहे, का तर त्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून. इन्स्टंट वाटून मी लगेच फोडणीसाठी तयार करते. आपले छोले एक साईडला शिजून आलेत. ही पोटली आपण काढून घेऊया. ही पोटली टाकली ना की छोल्यांना मस्त फ्लेवर येतो आणि छोले शिजले पण छान आहेत. चला आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, तेलामध्ये तेजपत्ता आणि जिरं घालून घेतलं आहे. जिरा जिऱ्याचा कलर थोडासा परतला गेला, बदलला गेला की त्यामध्ये मी गरम मसाला, मिरची पावडर आणि हळद घालून घेतलं आहे आणि त्याचबरोबर छोले मसाला पण घातला आहे. मंद आचेवर आपण मसाले परतून घेतले की लगेचच आपल्या दुसऱ्या मिनटाला हे जी पेस्ट करून घेतली आहे वाटपची, ही पेस्ट त्या तेलामध्ये घालायची आहे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. बघा मी व्यवस्थित व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतते आहे आणि थोडंसं मीठ घालते आहे मी. मीठ म्हणजे चवीनुसारच घालते आहे. कस्तुरी मेथी मी चुरून टाकली आहे फ्लेवरसाठी आणि ह्या ग्रेव्हीला तेल येण्यासाठी मी पाच ते सात मिनटं झाकण ठेवलं आहे ग्रेव्हीवर म्हणजे कढईवर. आणि झाकण काढून घेतल्यावर मग तुम तुम्हाला समजेल की व्यवस्थित ग्रेव्ही शिजलेली आहे, त्याला तेल सुटलं आहे साईडने. एकदा व्यवस्थित परतून घेते आणि जे शिजलेले छोले आहेत ना त्यापैकी थोडेसे म्हणजे चमचाभर छोले आपल्याला या ग्रेव्हीमध्ये आधी टाकायचे आहेत आणि ते त्या छोले छोलेमध्ये आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत ग्रेव्हीमध्ये, म्हणजे थिकनेस येतो छोलेच्या भाजीला व्यवस्थितपणे. आणि नंतर मग उरलेले छोले घालून ही भाजी व्यवस्थितपणे एकत्रित करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. आणि अशा प्रकारे मंद आचेवर मी भाजी एकत्रित करून घेतली. कुकरमध्ये जे पाणी उरलं होतं ना गरम मसाल्याचं, ते फ्लेवरफुल पाणी होतं आणि ते पाणी टाकलं ना की भाजीला एकदम वेगळाच स्वाद येतो. तर ती ते पाणी मी मिक्स केलं आहे आणि जसं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे मी पाणी घातलेलं आहे ते फ्लेवरवालं गरम मसाल्याचं. आणि पाच ते जा दहा मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. मस्तपैकी आपली छोलेची भाजी रेडी होते. छोले शिजलेले होते त्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नव्हती, तरी पण मी दोन वेळा झाकण ठेवून मस्तपैकी वाफ काढून घेतली आणि मस्त तेलाचा तवंग आलेला आहे. काही जण या छोल्यांमध्ये वरून पण फोडणी घालतात, हिरवी मिरची, जिरं, लाल तिखट, पण मला वाटत नाही गरज, कारण कलर खूप छान आला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे छोलेची भाजी करून बघा आणि सांगा मला तुम्हाला आवडली का नाही. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. तुम्हाला माझ्या हातची कोणती रेसिपी बघायला आवडेल हे पण तुम्ही मला नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासाठी ट्राय करेन. बाय.